नमस्कार मित्रांनो, नुकताच आपल्या पक्षाकडून न्याय मिळालेल्या आणि राजकीय पुनर्वसनाचं दान पदरात पडलेल्या भाजपच्या तरुण तडफदार नेत्या पंकजा मुंडे यांनी आपल्या परळीच्या परंपरागत मतदारसंघामध्ये आपले बंधू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रचारानिमित्त जे काही भाष्य केलं, या भाष्यामधून जे काही प्रश्न निर्माण होतात की आणखी या बंधुभावामध्ये तेवढासा सुसंवाद नाही काय, विसंवाद दिसतो आहे काय? धनंजय मुंडे वारंवार ही निवडणूक सोपी नाही असं जे सांगतायत, या पाठीमागचं कारण काय असेल? आणि पंकजा मुंडे म्हणतायत की धनंजय मुंडे यांनी या परळी मतदारसंघात कमळ या चिन्हावर निवडणूक लढवलीच असती तर बरं झालं असतं, असं त्या का म्हणतायत? या प्रश्नांची वस्तुनिष्ठ पातळीवर आपण उत्तरे पाहणार आहोत, त्यांचं विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आत्ताच गेल्या 5 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या पंकजा मुंडे यांना भाजपाकडून न्याय मिळाला, त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं, परंतु त्यांचा जो हक्काचा मतदारसंघ परळी मतदारसंघ जो होता तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे गेला आणि तिथे पंकजा मुंडे या आता आपले बंधू धनंजय मुंडे यांचा प्रचार करतायत. आता या प्रचार करत असताना त्यांनी जे काही भाष्य केलं त्या काय म्हणतायत, त्या म्हणतायत की राजकारणामध्ये महाभारत घडवलं जातं, भावाभावामध्ये वितुष्ट लावलं जातं आणि आपल्याला आता हे राजकीय सुडाचं वातावरण आता निवळायचं आहे, संपवायचं आहे. तर मित्र हो, की परळी मतदारसंघामध्ये जे काही महाभारत घडवलं, म्हणजे महाभारत घडवणारे कुणीतरी असतीलच ना. मग हे पंकजा मुंडे जे बोलतायत की राजकारणामध्ये परळीच्या राजकारणात महाभारत घडवलं, ते नेमकं कुणी घडवलं? आणि बरं ते आता घडून गेलेलं महाभारत आहे, भावा बहीण भावामध्ये वितुष्ट लागलं म्हणजे कुरुक्षेत्रावर अनेक दोन्हीकडचे एकनिष्ठ, ताईंचे एकनिष्ठ असतील, भाऊंचे एकनिष्ठ असतील, या दोघांची एकमेकांची म्हणजे धारातीर्थी पडल्यानंतर, म्हणजे राजकीयदृष्ट्या धारातीर्थी पडल्यानंतर जर हे सुडाची भावना निवळायची असेल तर मग ते वितुष्ट लावलं कोणी, महाभारत केलं कोणी, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. मग याचं उत्तर नेमकं काय असेल? बरं, पंकजा मुंडे काय म्हणतायत की परळी मतदारसंघामध्ये इथला मतदार डोळे बंद करून मिटून जरी बूथवर गेला आणि त्यांनी मतदान केलं तर त्यांचं बोट हे कमळ चिन्हावरच पडतं.
म्हणजे त्यांना आता जे मतदान करायचंय ते घड्याळाला करावं लागणार आहे. मग पंकजा मुंडे जे म्हणतायत की धनंजय मुंडे यांनी कमळ चिन्हावर जर लढलं असतं तर बरं झालं असतं, त्या ज्या म्हणतायत, याचा अर्थ जो परंपरागत मतदार आहे कमळ चिन्हाचा, पंकजाताई मुंडेंचा समर्थक असलेला, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा समर्थक असलेला जो वर्ग आहे तो घड्याळाला मतदान करण्यामध्ये काहीसा नाखुश आहे असं तर पंकजाताईंना म्हणायचं नाही ना. आणि यामध्ये पुन्हा परत जे काही धनंजय मुंडे बोलतायत की 1995 पासून मी निवडणूक लढवतोय, मी या राजकारणामध्ये आहे, आजच्या एवढं जात पात आणि धर्माचं वातावरण मी कधीच माझ्या आयुष्यात पाहिलं नाही आणि ही निवडणूक तुम्ही जशी समजताय तेवढी सोपी अजिबात नाही. आणि हे त्यांचं विधान वारंवार येत आहे. त्यांचं हे विधान काय येत आहे, याच्या पाठीमागं कारण काय असतील? म्हणजे हे आपल्याला निवडणूक सोपी नाही म्हणजे जिथे परंपरागत मतदार जो कमळ चिन्हाचा आहे, म्हणजे बहीणबाई बरोबर आहेत, भाऊ आणि बहीण एकत्रित असताना विरोधकच तिथे स्थानच कुठे आहे असं इतकं असताना सुद्धा धनंजय मुंडे जे म्हणतायत की ही निवडणूक सोपी नाही, याच्या पाठीमागं कारण काय आहे? म्हणजे ताई ज्या म्हणतात की इथला मतदार डोळे बंद करून मतदान केलं तरी कमळालाच करेल, म्हणजे तो मतदार आता घड्याळाला मतदान करायला तयार नाही की काय अशी शंका घ्यायला वाव निर्माण होतो. म्हणजे एक तर धनंजय मुंडे जे की निवडणूक सोपी नाही म्हणतायत, यामधून ते सहानुभूती किंवा मतांचं ध्रुवीकरण, ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा त्यांचा यामागे हेतू आहे का? खरंच ही निवडणूक अवघड होऊन बसलेली आहे का? बहीण भावंडामध्ये कुठे विसंवाद वा वितुष्ट अजूनही कायम असल्याचं वाटतंय? कारण मधल्या काळामध्ये ताई म्हणाल्या होत्या की माझ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणवलेल्या आहेत आणि 44 वर्षानंतर बॅलेट पेपरवर स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव नसणं हे दुःखदायी आहे, हे वेदनादायी आहे. ही त्यांची भावना त्यांनी बोलून दाखवलेली आहे मधल्या काळामध्ये. म्हणजे एकंदरीत यांच्यामध्ये विसंवाद आहे का बहीण भावंडामध्ये पूर्णपणे संवाद चांगल्या पद्धतीचा आहे? ते दोघेही वस्तुस्थिती समाजासमोर मांडून, मतदारासमोर मांडून मतदारांना मतदान करण्याकरता, विजयी करण्याकरता प्रेरित करत आहेत. आपल्याला काय वाटतं यामध्ये, आपलं काय मत आहे हे जरूर सांगा. धन्यवाद.